Vitthal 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 Vitthal.
बृहद्व्याघ्रशायी महाञ्चाङ्गदेवः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः निरीक्ष्याग्रकुड्यागतं वीतगर्वः समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। क्वचित् तीर्थयात्रामिषेणेति नीत्वा स्वसंवेद्य तत्त्वं न जानासि विष्णोः ततः प्रेषितः खेचरन्नाम देवः ततः प्रेषितः खेचरन्नाम देव समाधिस्थमूर्तिम् समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
कलावज्ञजीवोद्धरार्थावतारम्। कलाङ्काङ्कतेजोधिकामोदिवक्त्रम्। खलानीशवादापनोदार्हदीक्षं खलानीशवादापनोदार्हदीक्षं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं।
28 विठेवरी उभा पुंडलिकाच्या भेटी परब्रह्माले। जय देव जय देव जय पांडुरंगा। तुळसी माळ गळा एवल कंठे कासे पीतांबर लल्लाडे। गरुडा हनुमंत पुढे उभे राहते। जय देव जय देव जय पांडुरंगा। ashadi kartiki भक्त जन येती व साधू जन येते। जय देव जय देव जय पांडुरंगा। पांडुरंग रे वासुदेव हरे। ओ आरती।
गळा वैजंती चरण कमल जाते, चरण कमल जाते अति सखू ध्वज वज्रातीत शोभे हृदाची तो ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा नाभि कमल जाते, नाभि कमल ब्रह्मयाते स्थान हृदयित शोभे श्रीवत्सलांजल श्याम सुंदर गळा वैजंती माळा मुख कमल दाते श्री मुख कमल जाते सुखाची आकोटी वेधले नारस ओ आरो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा जडित मुकुट जाता, जडित मुकुट जाता दये दिव्य माल तेने तेचे कोंडले अवघे त्रिभुवन ओ आळो आरती श्याम सुंदर गळा वैजंती माळा एका जनार्दनी, एका जनार्दनी रूप पाहता वगे झाले तज रूप श्याम सुंदर गळा वैजंती माळा ऐसी आरती तन मन फल खाण विसरो सारंग पावे जानर हर जाते आरती पाहावे जीवन मुकुट झोभे नर पावे होते नामदेव घाली घाली वसदन वैकुंठ पिरनर पावे तपतीर्थाव्रत जया पावे मिरवते जया पावे मिरवते।
संता मुने हृदे, संता मुने हृदे तया सुखाची लागते।
हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो।
काया वाचा मने, काया वाचा मने चरण त्रिमुडा धरो.
सुरासुर उभे नमन कर जोडोन नमन कर जोडोने।
प्रल्हाद नारद
प्रल्हाद नारद खंड जयाचे ध्याने हरीच्या पाया लागो आरती कर देवा
आरती करो. काया वाचा मने, काया वाचा मने चरण त्रिमुडा धरो.
नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा।
भुले तुके
हरीच्या पाया लागो आरती कर देवा आरती करो।
काया वाचा मने, काया वाचा मने चरण त्रिमुडा धरो.
नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा।
स्वर्गेचे सुरवरपा भुले तुके
नर नारी बापक पडिले न साधू पडिले नैना।
ओवाळीता त्रिमुखधनी मथुरे
नमन होता है आरती देवाधिदेवा देवाधिदेवा।
आरती स्वर्गीचे सुरवरपा भुले तुके
एका जनार्दनी मंगळ कौस्तुभे गाती मंगळ हरीचे गाते।
मिळाले वैष्णव जे जे कार गडकरी.
नमन होता है आरती देवाधिदेवा आरती देवाधिदेवा।
स्वर्गीचे सुरवरपा भुले तुके
हरीच्या पाया लागो आरती करो देवा आरती करो।
काया वाचा मने, काया वाचा मने चरण त्रिमुडा धरो.
आरती ज्ञान राजा महाकेवल एरा मनोवेधिला माझा लोपले ज्ञान जगी तितले कोणे नाव ठेविले ज्ञाने महाकेवल वेदा मनोवेधिला प्रगट विश्व ब्रह्माची केले चरणी मस्तक हा कैवल्य गेला मनुवे दिलेला सत्य ज्ञानांदर गगनार्थ हे पावरण नाही रूप वर्ण गुण रे तो हारसी हरी पाहिला डोळे भरू. ज्ञानदेव म्हणे ज्योतीची निज ज्योती ते उभी पुरती विठेवरी घालील लोटांगण वंदिन चरण अनंत पूजिन. शरण शरण जी हनुमंता तुम्हा आलो रामदूता तुम्हा काय भक्तीच्या
व्यासुभटा मज दाव आशुर आणि धीर स्वामी काजी तू सादर आ तुका जात्या वाटा मज दाव व्यासुभटा मज दा आ तुका म्हणे रुद्रा अंजनीची या कुमारा अंजनीची या काया भक्तीच्या त्या वाटा मज दाव व्यासुभटा मज दाव पाय पा धोजेचे चिरगुटा राया जतन करिता कष्ट तैसा मी एक पतित परी तुझा मैसे पत्र ते केवडे राहू चालवे आपल्या पाडे तैसा मी एक पतित परी तुझा बाप रखमा देवी वरुदा सांभाळावे आपल्या ब्रिदा तैसा मी एक पतित परी तुझा मुद्रांग महाराज dnyaneshwar mauli जय जय dnyaneshwar mauli महाराज dnyaneshwar mauli जय जय ज्ञाने. आता विश्वात्मके देवी येणे वाग्यज्ञ
पदाम्भोजतेजस्फुरद्दिक्प्रदेशम् विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं विधीन्द्रादिदेवैः सदा स्तूयमानं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्।
गदाशङ्खचक्रादिभिर्भाविताङ्गम्।
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्।
चिदानन्दसंलक्ष्यनाट्यस्वरूपम्।
यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं यमाद्यष्टभेदाङ्गयोगप्रवीणं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम्
लुलायस्य वक्त्राच्छ्रुतिं पाठयन्तम्।
प्रतिष्ठानपुर्यां सुधी सङ्गसेव्यम्
प्रतिष्ठानपुर्यां सुधी सङ्गसेव्यम्।
चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं चतुर्वेदतन्त्रेतिहासादिपूर्णं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्। सदा पण्ढरीनाथ पादाब्जभृङ्गम्
सदा पण्ढरीनाथ पादाब्जभृङ्गम्।
निवृत्तेश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम्
निवृत्तीश्वरानुग्रहात् प्राप्ततत्त्वम्।
महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं महेन्द्रायणीतीरभूमौ वसन्तं समाधिस्थमूर्तिं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवं।
समाधिस्थमूर्तिं भजे ज्ञानदेवम्।